दोन शब्द बोलणार आहे. बऱ्याच वर्षाच्या परंपरेनंतर काय मतभेद असतात, काय हेवेदावे असतात, पण या हेवेदाव्याला मुरड घालून दादा पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी हा एक कार्यक्रम सगळ्यासाठी आणलेला आहे. ह्या एकी गावचा हा पहिला नारा आहे आणि यानंतरची यात्रा दोन्ही पार्ट्याची एक होईल अशी मी ग्वाही देतो. आणि तमाम रसिकांना हा कोल्हापूरचा ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी सुवर्ण संधी देऊन आमच्या गाववाल्यांना भरभरून एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा दर्जा या समाज प्रबोधनात्मक गायनाची संधी द्यावी आणि मनमुराद आनंद मिळावा या खंडेरायाच्या ईश्वरचरणी प्रार्थना करून सारेगम ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांना मी परवानगी देतो की कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. तमाम रसिकांची मनोरंजन करण्याची जबाबदारी तुमची आहे. या वर्षीचा कार्यक्रम बघून तमाम रसिकांना मनोरंजन होईल अशी ग्वाही देऊन या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि यानंतर कार्यक्रम सादर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.